बजरंग दल की चल। विश्व
जय श्रीराम, जय गोमाता. आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी एक आगळी वेगळी घटना घडलेली आम्ही सर्व मालेगाव आणि ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांसमोर सादर करत आहोत. हिंदू बांधवांनो आणि शेतकरी बांधवांनो, आज काय झालं त्याचं चित्र आपण सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर लक्षात घ्या आणि याच्यानंतर कोणताही व्यवहार करण्यास सावध राहा. आपल्या समोर हे दोन शेतकरी बांधव दिसत आहेत. हे शेतकरी कानमंडाळे, वडनेर खाकुर्डी जवळ जे कानमंडाळे गाव आहे त्या गावाचे हे शेतकरी बांधव आहेत. हे शेतकरी बांधव कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव त्या ठिकाणी गोवंश खरेदी करण्यासाठी गेले होते आणि त्यांचेच मित्र असलेले जे शेतकरी बांधव हा सफेद रंगाचा गोरा कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी विक्री करण्यासाठी गेले होते. तरुण बांधवांनो, हिंदू बांधवांनो, फसवणूक कशी केली जाते शेतकऱ्याचं हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात घ्या. यांनी दोन गोवंश काळ्या रंगाचे खरेदी केल्यानंतर त्या भाऊंकडून हा पांढऱ्या रंगाचा गोवंश तिथे मालेगावातल्या एका हुशार नाझीम नावाच्या कसायाने विकत घेतला आणि विकत घेतल्यानंतर त्यांना आमिष देऊन असं सांगितलं की तुम्ही तुमच्या गावाला परस्पर न जाता आम्ही खरेदी केलेला हा पांढऱ्या रंगाचा गोवंश सवंगाव फाट्याजवळ सोडून द्या आणि मग तुम्ही तिथून पुढे तुमच्या गावाला निघून जा. बिचारे आपले शेतकरी साधे भोळे सरळ स्वभावाचे, त्याच्या पाठीमागे त्याचा काय हेतू आहे त्यांच्या लक्षात नाही आला. पण नाझीमने हा सफेद रंगाचा गोवंश बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीसाठी कत्तलीसाठी खरेदी केला होता हे त्यांना लक्षात न आल्यामुळे त्यांनी त्याला सोडून देण्यासाठी प्रयत्न केला आणि ते ज्या वेळेला चाळीसगावकडून शेंदुर्णी फाट्याजवळ येत होते त्यावेळेला गोरक्षकांनी ही गाडी थांबवली आणि गाडी थांबवल्यानंतर त्यावेळेला त्यांची चौकशी करण्यात आली तर त्यांना रस्ता दाखवणारा नाझीम त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला आणि पळून गेला. त्या नाझीमचा मोबाईल नंबर या वाहन चालक भाऊंकडे, ड्रायव्हर भाऊंकडे आता पण आहे. त्या वाहन चालकांच्याकडे त्या नाझीमचा नंबर असल्यानंतर आम्ही त्या नाझीमला संपर्क करण्याचा प्रयत्न केला. मालेगाव तालुका पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण तो हुशार नाझीम आता फोन उचलत नाहीये. शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपण साध्या भोळ्यापणाने किंवा आपल्या मनामध्ये कोणताही वाईट हेतू नसताना जर कत्तलीसाठी एखाद्या व्यक्तीला गाय किंवा गोवंश विकत असू तर आपण सुद्धा कायद्याच्या दृष्टीने गुन्हेगार आहेत. आता आम्ही या ठिकाणी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पोलिसांना विनंती केलेली आहे, या संदर्भात गुन्हा दाखल करावा. जर या संदर्भात गुन्हा दाखल झाला तर हे जे भाऊ आहेत यांनी हा गोवंश नाझीमला कत्तलीसाठी विकला होता तर हे पण आरोपी होतील, ही गाडी पण जमा होईल, हे बाकीचे गोवंश पण जमा होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आपली फसवणूक होऊ नये याच्यासाठी आपण कोणत्याही पद्धतीने बकरीपर्यंत आणि बकरीच्या नंतर सुद्धा कोणत्याही व्यक्तीशी व्यवहार करताना त्याचा हेतू काय आहे, त्याचा हेतूची शुद्धता तपासण्यासाठी आपण परिपूर्ण प्रयत्न करावा. अशा प्रकारे जे आपल्याला आमिष दिलं जातं दोन पाच हजाराचं, दहा हजाराचं, ते आमिषाला बळी न पडता आपण व्यवहार करावे आणि आपल्या जवळ असलेले गाय गोवंश हिंदू बांधवांना आणि शेतकरी बांधवांनाच विकावे. जर अशा प्रकारच्या चुकीमध्ये आपण भविष्यात सापडला तर आपण पण कायद्याच्या दृष्टीने गुन्हेगार असाल, याची आठवण करून घ्यावी. धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम.